Govind Govind Gopal Radhe Krishna, Govind Govind Gopal Radhe Krishna.
परमपावन श्रीविष्णुसहस्रनाम स्तोत्राचे माहात्म्य आणि त्यातील अद्भुत मंत्रप्रयोग भाग 14वा. स्मरणशक्ती वाढण्याकरिता मंत्र. स्मरणशक्ती वाढावी, वाचलेले किंवा समजून घेतलेले लक्षात राहावे व योग्य वेळी आठवावे यासाठी प्रस्तुत मंत्राचा प्रयोग सांगितला आहे. विशेषतः विद्यार्थ्यांसाठी हा स्वानुभूत सिद्ध मंत्रप्रयोग अतिशय फलदायी ठरणारा आहे. महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देश्यवपुः श्रीमान अमेयात्मा महाद्रिधृक्. महाबुद्धी महान बुद्धिमान, महावीर्य माया हे ज्याचे महान वीर्य आहे असा, महाशक्ती महान सामर्थ्यवान, महाद्युती अंतर्बाह्य अत्यंत कांतिमान, अनिर्देश्य वपुः ज्याच्या शरीराविषयी सांगणे शक्य नाही असा, श्रीमान समग्र ऐश्वर्यशाली, अमेयात्मा ज्याच्या बुद्धीचे मोजमाप केले जात नाही असा, महाद्रिधृक मंदर आणि गोवर्धन या महान पर्वतांना धारण करणारा. आपली अपेक्षित कार्यसिद्धी होईपर्यंत याच मंत्राचा स्नानानंतर शुचिर्भूत अवस्थेत एका जागी आसनावर बसून श्री भगवंतांची त्याप्रमाणे मनोभावे प्रार्थना करून रोज 108 वेळा मनातल्या मनात प्रेमादरपूर्वक जप करावा आणि अनुभूती घ्यावी. आपण करीत असलेल्या मंत्राबद्दल आणि मंत्राच्या देवतेबद्दल आपल्या हृदयात शंकारहित श्रद्धा असणे ही अशा सर्व उपासनांसाठीची अत्यंत महत्त्वाची अट असते. संदर्भ श्रीविष्णुसहस्रनाम रहस्य, लेखक परमपूज्य श्री शिरीषदादा कवडे, श्री वामनराज प्रकाशन, पुणे.
Govind Govind Gopal Radhe Krishna, Govind Govind Gopal Radhe Krishna.